महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी, मध्य आणि हार्बर मार्गावरील प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. रविवारी मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक नसणार. नीट परीक्षेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वेवर मात्र चार तासांचा ब्लॉक असणार आहे. मुंबई सेंट्रल ते माहीम स्थानकादरम्यान अप आणि डाऊन मार्गावर शनिवारी रात्री सव्वा बारा ते रविवारी पहाटे सव्वा चार पर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक दरम्यान सांताक्रूज आणि चर्चगेट दरम्यान जलद मार्गावरील गाड्या धीम्या मार्गावरती धावणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, उद्या रविवारी जनरली मेगा ब्लॉक घेण्यात येतो मध्य रेल्वेवरती, तर मेगा ब्लॉक असतोच, मात्र नीट परीक्षा असल्यामुळे उद्या मध्य आणि हार्बर रेल्वेवरती मेगा ब्लॉक नसणार आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, पश्चिम रेल्वेवर जो उद्या जे ते देखरेखीसाठी जे ब्लॉक घेतले जातात, रेल्वेचे पटऱ्यांची जी कामं असतात, रुळांची जी कामं असतात, त्यासाठी जो ब्लॉक घेतला जातो, मात्र या रविवारी ते फक्त तिन्ही मार्ग असतील, म्हणजे पश्चिम रेल्वे असेल, मध्य रेल्वे असेल, हार्बर मार्ग असेल, या मार्गावर कुठल्याही प्रकारचा ब्लॉक घेणार घेण्यात येणार नाहीये. मात्र शनिवारी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी ते पहाटे चार वाजून पंधरा मिनिटापर्यंतचा हा एक चार तासाचा ब्लॉक आहे, तो ब्लॉक घेतला जाणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे वैद्यकीय अभ्यासक्रमाची जी नीट पूर्व परीक्षा असते त्यामुळे ही हा ब्लॉक आहे तो रद्द करण्यात आला असं मध्य रेल्वे मध्य रेल्वेकडून जे ते सांगण्यात आलंय. त्यामुळे या तीन मार्गांवरती प्रवास करण्यासाठी मध्य रेल्वेनी जे ते पूर्व परीक्षेमुळे हा ब्लॉक आहे तो रद्द करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईकरांसाठी जो आहे तो प्रत्येक शनिवार रविवार जो आपण पाहिलं असेल तर प्रवास करणं मेगा ब्लॉकमुळे त्रासदायक असायचं, मात्र या रविवारी जे ते नीटच्या प्रवेशाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा मेगा ब्लॉक आहे तो रद्द करण्यात आलाय.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.